हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना दाखव. एकटाच आहे ना मी तुझ्यासारख्या. हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना दाखव. एकटाच आहे ना मी तुझ्यासारख्या.
महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन म्हटलं की सभागृह असो किंवा बाहेर, सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये सदैव जुंपलेली असते. पण बुधवारी विधानभवन परिसरात पडळकर आणि आव्हाड यांच्यात झालेली ही बाचाबाची ही ना साधी आहे आणि ना गमतीदार. मुख्य म्हणजे शिवीगाळ करत या दोन्ही लोकप्रतिनिधींमध्ये झालेला हा वाद हा आता थेट जीवे मारण्याच्या धमकीपर्यंत पोहोचलाय. पडळकरांसोबतच्या वादानंतर एका अननोन नंबरवरून आव्हाडांना अत्यंत वाईट शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देणारे मेसेजेस आले आहेत. आव्हाड आणि पडळकरांमध्ये झालेला हा राडा नेमका काय होता आणि या वादाने आता कुठलं टोक गाठलंय तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सर्वप्रथम महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. गोपी साहेबांच्या नादाला लागला तर तू मेला. साहेबांनी तुझ्या अंगावरच गाडी घालायला पाहिजे होती पण घातली नाही. हा मेसेज आहे आव्हाडांना आलेल्या धमकीतला. तसे मेसेजेस तर भरपूर आहेत, पण ना मी ते इथे वाचू शकत आहे आणि ना या स्क्रीनवर तुम्हाला दाखवू शकत आहे. तुम्ही आता पाहताय हा धमकीचा स्क्रीनशॉट आहे जो स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या सोशल मीडियावर शेअर केलाय आणि यामुळे सध्या खळबळ उडाली आहे. आणि आता या सगळ्या वादाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे आणि जितेंद्र आव्हाड आणि पडळकर यांच्यामध्ये झालेला हा वाद नेमका काय आहे तो जाणून घेऊया. बुधवारी विधिमंडळाच्या आवारातच गाडीचा दरवाजा लागला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर एकमेकांना भिडल्याचं दिसून आलं. याचवेळी दोन्ही नेत्यांमध्ये शिवीगाळ झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. पण गाडीचा दरवाजा लागणं हे खरं तर निमित्त होतं. आता खरं कारण काय होतं ते पाहूया. झालं असं की आमदार आव्हाडांनी काहीच दिवसांपूर्वी विधानभवन परिसरामधून जात असताना पडळकरांना उद्देशून मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा दिल्या. यावरून पडळकर आणि आव्हाड यांच्यात एकाच आठवड्यामध्ये दोन वेळा खटके उडाले. या वादानंतर आव्हाडांनी आज म्हणजेच गुरुवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर आव्हाडांनी एक धक्कादायक ट्विट केलं, जे ट्विट होतं या धमकीच्या मेसेजेसचं. या धमकीच्या मेसेजेसचा स्क्रीनशॉट शेअर करत महाराष्ट्रात नेमकं काय सुरू आहे असा संतप्त सवाल यावेळी आव्हाडांनी केला.
शिवाय गेले काही दिवस आव्हाड आणि पडळकरांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर याच सगळ्या प्रकरणामुळे भिडल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आव्हाडांना आलेला धमकीचा मेसेज आणि त्या मेसेजमध्ये गोपीचंद पडळकरांचा असलेला उल्लेख यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सध्या राज्याचं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि एकीकडे सभागृहामध्ये विकासाचे मुद्दे मांडले जात असताना दुसरीकडे दोन लोकप्रतिनिधींमध्ये अगदी शिवीगाळ होईपर्यंत झुंबते आहे. दोन लोकप्रतिनिधींमध्ये विधानभवनाच्या विधिमंडळाच्या आवारामध्येच अशा पद्धतीचा राडा होतो आणि त्यानंतर जीवे मारण्याच्या या धमक्या दिल्या जातात. या संपूर्ण घटनेबद्दल किंवा या सगळ्या वातावरणाबाबत तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.